तर एक दादा भेटाय आले ते बाजी ब्रह्मा, लारा, बाबऱ्या, कोण राहिलं, रायबा <laughs> नाव पण. तर दादा व्हिडिओत नाही म्हणतील, कॅमेऱ्याच्या पाठीमागं बोलतील. <laughs> दादा गाव कुठलं हो?
चिखली, पिंपरी चिंचवड, पुणे.
पिंपरी चिंचवड, पुणे, चिखली. तर लारा म्हटलं ओळखीचा आहे का, तर मग ते लारा आहे ओळखीचा, पळताना आम्ही बघितला आहे. तर काय वाटतं तुम्हाला लाराविषयी?
लारा 100% काम करणार.
करणार.
इकडे काम करणार 2-3 महिने जरा त्याला रुळू दे इकडे.
हां.
तो 100% काम करणार.
कारण की या दादांनी बघितलं आहे लारा पळताना तिथं आणि या दादांचं पण नंदी आहे भरपूर. आता व्हिडिओत नाही म्हटलं नाव पण विचारा नको. तर या दादांचं पण नंदी बोलायला असतील, बरोबर आहे?
असतं सगळे गुलाला.
त्यामुळे तुम्ही येताय काय? तर ही पण दादा नाही म्हणते व्हिडिओ द्यायला. <clears throat> लारा बघितलं पहिले, लारा म्हणते आम्ही लाराला बघितलाय पळताना. जरा 1-2 महिने लागतील रोवा याला. ह्या साहेबाविषयी काय वाटतंय?
बाजी काय, बाजीचा विषय खोल आहे सगळा.
सगळ्या खोला.
बाजी सारखा एवढा मोठ्या मापाचा बैल नाही आता.
नाही नाही, आणि असं वाटतंय करल 70% काम झालंय.
70% झालं.
30% राहिले काम.
खरं 100% करेल आता, फक्त वेट अँड वॉच.
भेटून वाचा तेवढंच आहे. आणि ही साहेब शेट शेट.
ते काय ते लाडकं बाळ आहे ते. ती घर रायबा, बाजी आणि लारा.
लारा हे तीन तुम्हाला वाटते काम करेल?
काम करणार 100%.
तुमच्या आवडता कुठला नदी?
तिन्ही पण आवडतं तुम्हाला.
बाजी.
लारा, बाजी. मला तुम्ही जेव्हा कळलं ना लारा घेतलाय, तेव्हाच म्हणलं विषय आहे.
हां.
बैल चांगला घेतलेला आहे, गरम बैल आहे.
लारा गरम आहे लय.
ब्लड लाईन पण चांगली आहे त्याची.
फक्त त्यानं खाल्लं पाहिजे जरा.
खाईल तो आता, ते नवीन जागेवर आल्यामुळे त्याला जरा रुळायला थोडा 1-2 महिना जरा लागेल.
हां. चला, लारापाशी जाऊया जरा.
शाळू दिसतो.
कुठलं ही शाळू नव्ह.
अरे काय.
आधी <coughs> शाळू नव्हते. कडवा आहे शाळू नको म्हणजे भाकरी कराय.
बाहेर बाहेर तुम्हाला लय भारी माणूस सापडला.
भैया नाव का?
भैयासारखा माणूस नाही कुठं.
अहो आता इसनी त्यानंच टाकले सगळे पाच आणि फक्त दोरीदार आहे.
काय तुमचं नियोजन लावं तर त्याच माणसानं.
भैया ऑलराऊंडर आहे इसनी.
नियोजनाचा बादशाह.
मुरकी अरे, मुरकी मुरकी इथं नाही. 50% दोघं आले की इकडं तो 50%, इकडं 50% मी काम करायचं.
नाही, बरोबर आहे. सगळा लोड येतो दोघांना.
तर ह्यो लारा जरा तब्येत खराब झाली आहे. आता लिव्हर टॉनिक वगैरे आणतो.
नाही तरी पण असं वाटतंय ते नाही का, त्या मापाने तर आहे.
हां. आहे आहे.
तर काल रात्री, रात्री नाही, काल 6-7 वाजता <coughs> आमच्या इथं भरपूर पाऊस पडला. आज टायरला चालवायचं होतं लाराला आणि रायबाला. तर आता ठरवलं छकडीला चालवायचं रायबा लारा. बघू शकता पाऊस किती पडलेला काल, पाणी साठले. आणि टायराला चालवायचं होता इकडं, तर इकडं आता झालं चिखल सगळा. चला आता घेतो आवरून भराभरा आणि छकडीला चालवतो आज लारा शेट, कारण की लाराला तिकडं सवय आहे मोकळं पाळायची बिना ड्रायव्हरची. मग आता ड्रायव्हर बसून छकडीला चालवायचं, म्हणजे लाराला कळल की मागं कोणतरी बसलेलं असतंय. लारा शेट आता खायला लागल्यापासून तब्येत बाय कशी व्हायला लागल्या भैया. तर रायबा शेठ, बाबऱ्या आणि लारा. लाराला आणल्यापासून लारानं पहिल्यांदाच अशी वैरण खाल्ल्या बघा, सगळी गव्हाण चटूपासून खाल्ल्या. आता साहेब सुराला लागलीत रुळाला आणि बघू शकता किती जरा फरक पडलाय. पहिलं लयच पाकं पडलेलं आणि कालपासून गडी गाडी लाराची गाडी सुराला लागलेली आहे. हे बघू शकता, कायम वैरण ठेवायचा शिल्लक लारा. आणि हे बाबऱ्या, बाबरे हो निवांत बसलेत. हे आपला रायबा शेट हे सण टाकलं गडी जार झाला एकदम. चला रायबा आणि लारा शेठ उठा. इथलं आवरून घेतले सगळं, घेतले सगळं आवरून घेतलं आता. मग आता असणार चालवून आणतो, मग खाते वैरण वगैरे टाकतो सगळे. उठा रायबा, उठ उठ, अरे उठ के, उठ उठ बाळा. आई घे. कुठे? ये. चल पुढं. हा चल.
येसन टाकले तरी मारतोय. चल आता, चल चल. कॅमेरा जरा कोण नाही. आपला रायबा शेटला झोपलाय, इकडं लाराला झोपलाय. लाराला पहिल्यांदाच इथं छकडीला चालवायचं. या सौरभ काय मारत ते आता. शान झाले येसन टोचल्यापासून.
पहिली काढली.
काय मोठी टाकली रे, पहिली बारकी होती. लारा आणि इकडं रायबा. सौरभ येतोच काय छकडीतनं बसून?
लारा कोण घेतलाय?
लारा रांजणगाव, पुणे.
पुण्यात आणलंय?
होय.
आपलं भारी रायबा.
ते रक्त आलेलं ते ते एक शेंगा घासा गेलं, लोकांना लागलेलं शेंगाच्या खाली डोक्यापाशी.
गप.
जरासं. हा.
असलं भारी वाटते. अरे काल व्हिडिओ टाकणार होतो, वहिनीने बोलते ना आवाज आहे तसं व्हायरल झालंय बघ व्हिडिओ.
हो, ते व्हायरल झाला आवाज.
आवाज आवाज फक्त.
आणि दोन तीन आवाज व्हायरल झाले.
बाजी शेड कुठे आहे?
बाजी जात.
बाजीला खरं वाईट स्पीड आहे बाबा.
स्पीड आहे. काढायच्या मैदानात लवकरच.
आपल्या मैदानात चालेल सगळे गेले तिकडे.
तर का येणेकरांच्या
ज्योतिर्लिंग केसरी, ज्योतिर्लिंग केसरी.
ज्योतिर्लिंग केसरी.
आता काय चालवा न्यायची काय?
हो, त्याला मागे ड्रायव्हरची सवय नाही रे. मोकळ्या गाडी पाय सवय.
मे बी ह्याचा आपल्या घाटात.
घाटात.
रायबा.
काय झालं लारा?
आपल्या गावातलं एक हिंदी केसरी झालाच पाहिजे. वाघऱ्या झाला तसा तिच्यावर नाहीच.
नाही नाही.
धर की त्याला पुढे.
ए, धर की. काय नाही करत ते.
नाही काय करू मला माहिती आहे.
जाऊ दे.
खाली नाही. गाडी लागलेली आहे सुराला. जरा लारा भुसतोय, माणसं आली की थांबतोय जागेवच. असा ठेका लागला पाहिजे हा. कॉलेजवर 2-3 राऊंड मारे.
माणसं नसली पाहिजे.
नसते पण आता पाऊस पडला त्यामुळं का.
चल चल आला.
इकडं बघा आहे.
या जा.
चल चल लारा थांबला.
आलाय. चल बुजार आहे रे.
बुजार बिजार सगळं बंद आता. रायबाबर असंच करायचा, माणसं बघितलं जागेवर थांबायचा.
कोण आलो त्याला?
आलं रायबाचं काय कळू ना, नुसतं 2 वेळा व्यायाम चुकला तर बघ घेऊ वाट बघ की. चल जरा बुसतंय ना का.
माराल.
ओके जाऊ दे बाबा असं.
आता चाल की फिरव घेऊन.
रायबा बघ, रायबा ठेकाला आवडतो आपल्याला.
चल आला. चल चल.
तर कॉलेजवर आणलेले आहे. आता इथं घ्यायचं खाली असं 2-3-4 राऊंड मारायचं.
आला रा.
तर विषय असा झाला आहे की कॉलेजवर गेट लावलं आहे आणि परवानगी नाही इथं फिरवायची. आता लागले बघ गाडी सुराला.
हा नाही ना का हो?
लारा आणि रायबा.
बरं बरं चालतंय. बरं बरं. हा.
तर भैया शेटला जाता जाता वैरण दिसली शर्टासनी, म्हणून थांबलेलो आम्ही. लारा या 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 या. कसा व्यायाम त्यांच्याबरोबर माझा. चला चला, याचं लारा असंच व्यायाम मोठं पाहिजे.
कोण नसले कडे ठेका धरतो बरं का.
हा, तेच ते. ते जरा काशीगावात नेलं म्हणजे काय तो
कशावर हो? माणसं बघून आला.
काशीगावात नेलं. ह्याला रस्त्याकडे बांधला पाहिजे आता.
रस्त्याकडे.
त्याला सवय नाही तर वाहनांची नेहमी कशी आला हा.
झालं बारकं बाळ.
गुरु आता हे झाला म्हणा बाई.
हा.
ह्यो गुरु असले का वाटायला.
<laughs> रायबा नव्ह का?
हा. आला. वाईट पडली बा.
होय.
बावारते वाजत त्याला माणसं बिनसं दिसली नाही बावरत पडते.
बावार थांबतोय जागेवर, लागत सवय हळूहळू. उद्या चालवायचं.
लय पाहणार पाहायला.
शिव नव्ह का? असलीच पळती तुम्ही बार भ्या भ्यान.
हे ते ब्रह्माचं काय करा, मी फोन उचलला ना, 2 दिवस झाले त्याला.
ने जा मानू भैया.
आणू की एखादी वस्तू वाचतो बिसतो बारकं पण आता ते नाही माहिती.
चालत, ने जा मानव त्याला आपलं. मी सांगितले तेवढी रक्कम कर.
तुम्हीच बोला ते.
बोले थांब जरा, लागले स्वराला गाडी.
चल.
रायबा शेट आणि आपला लारा शेट.
आलार.
लाराला दररोज जरा चालवलं पाहिजे, जरा भुसतोय. जरा गाडी आली, बंगला दिसला, ट्रॅक्टर दिसला, जागेवर थांबतोय. तर शेटला आत बांधलंय, आत्ता चालून आणलं. रायबा शेट, बाबरे शेट बसे आणि लारा शेट. लारा शेट लागेल स्वराला तर रस्ता बसतोय. नवीन आहे सगळं इथलं, तर चांगला चालला, ठेका भरतो गोड्यागत. आणि आपले बाजी. चला, आता सगळ्यांनी खाद्य ठेवतो. मला जायचं दवाखान्यात कोल्हापूरला. यावरून सगळं आता कोल्हापूरला जाणार. बरं. आणि आपल्या गाया पाणी कसं पिते ते बघा, हे असे पाणी पिते. कधी कधी आम्ही असं पाणी सोडतो. हे बघा, एक प्यायला लागल्या, तिने पण प्यायला लागली बघा. तर या गाया अशा पाणी पिते. इकडं शर्टासनी वैरण टाकल्या, राधाला टाकायची राहिल्या. जरा घेतो भराभरा आता उरकून. वाहे टू कोल्हापूर.
तर आम्ही चाललेलो आता कोल्हापूरला आणि तुम्ही बघू शकता काय झालं इथं पराक्रम. तर गाडीचं चाकच पंक्चर आहे आणि आम्ही गाडी इथं लावलेली आणि लक्ष नव्हतं आणि गाडी 4-5 दिवस झाले इथं होती ह्या ग्राउंडवर. तुम्ही बघू शकता बारक्या पोराने काय पराक्रम केलाय. तर ही खीळ ठोकून ठेवल्या आणि गाडी आपली इथंच होती बरोबर, त्याच्यामुळे आता आपली गाडी झाली पंक्चर.
तर आता आम्ही रिक्षा बोलवल्या आणि रिक्षातनं निघालोय. तर कुणी ठोकल्याची नुखेळ सांग की. तर हे आता म्हटलं आम्हीच ठोकल्या. म्हणजे या बारक्या पोरांनी कार्यक्रम करून ठेवलाय. कोण कोण होतं चिनू? कोण कोण होतं खेळी ठोकायला? सांग की कोण कोण होतं? मोठी पोरं पण होती का नाही? खरं सांग. मोठ्या पोरांनी पण ठोकल्या का नाही? बरोबर आहे. मोठी पोरं असल्याशिवाय बारकी पोरं असला पराक्रम करणारच नाही.
तर आम्ही दवाखान्यात निघाले. वाजलेत किती आत्ता? दोन पहिले 2 वाजले.
दोन. 2 वाजून 7 मिनिटं वेळ झालाय आणि आम्ही कायम ह्या नंदीला बघतो जाताना.
तर या नंदीचं नाव आहे सोन्या.
सोन्या.
होय.
सोन्याविषयी तर माहिती पण आहे की.
नाईक लाकडी रसवंती.
म्हणजे ते सोने.
बैलाचे नाव सोन्या आहे.
सोने आहे. बैलाला पोट भरून वैरण दिली जाते, बैलाला पाणी पाजले जाते, बैलाला भरडा दिला जातो, बैलाला आहे त्या ठिकाणी बसता येतं. बैलाची कामाची व्याकरणी पाठ आहे. बैलाला त्रास होणार आहे याची काळजी घेतली जाते. रामकृष्ण.
आणि यांच्या निगोवरनं कळतेच.
कसला कायम जाताना भारी दिसतो बघ.
हा.
आणि तिथं असतो बांधलेला. मागच्या वेळेस आपण आलतो खरं इथं नव्हता.
तीन द्या की.
मग तिथं म्युझिक लावलं दिसतंय का? गोल गोल फिरतोय.
हा, इकडं.
ते म्युझिक लावलंय आणि आपल्याला वाटतं की इथं आहे, तर इथं नाही ते म्युझिक. आणि मग आपण टोल नाक्यावर पण बघितलं.
हो का, चल म्हटलं.
लगेच. कसला हुशार.
हा.
डेली रुटीन आहे हो त्याचं.
नुसते गाडा. कसं आहे सोन्या?
लाव.
रसवंती, हा, सॉरी.
आणि साहेब, तुम्ही कधी भरवणार आणि रस प्यायला लागलाय सर?
आज देशी रस प्याचा. हा, पूर्ण जाते म्हणतो. आंबल्या तुझ्याकडे कसं बघतोय?
हा.
पांढरा शुभ्र बैल आहे. एक एक काळा टिपकन आहे.
नाही नाही, देख नाही मेन. बघितलंच की असं वाटतं त्याच्याजवळ जाऊन जरा तरी थांबावं. सोन्या, ए सोन्या, बास बास. झाला सगळ्या रसातला सगळा सोता काढून गेला.
हो हो.
सोन्याला पण कष्ट आहे की हो. हा, सोन्याचा मूड गेला काही. होय सोन्या, काय झालं? अहो बास.
कसा आहे सोन्या?
मस्त आहे सोन्या. तरी शेअर करायचं होतं आणि इथलं कोण कोण आपला व्हिडिओ बघतं ते पण सांगा. होय नाही सोन्या जवळच.
होय.
चला तर सोन्याची खेळ बघा केवढे खेळ, बारकी खेळ आहे. हा टाका घे.
सोन्या मारतो काय? म्हणजे काय सांग? कंटाळलायस हे बाळा, कंटाळलायस? होय. मग रस काढून दिलाय की
गॅबच म्हणते हो तिकडं.
मला आधीच कंटाळा आलाय, तुझं काय आहे?
वैरण पाहिजे असेल काय?
हा?
वैरण पाहिजे. लाकडी गाण्यातील रस बघा.
कसा आहे श्रीषा? सोन्यानं ज्यूस दिला आपल्याला.
क्वालिटी. क्वालिटी
आहे ना भाऊजी? कसा लागते? सोन्यानं दिलाय ज्यूस. क्वालिटी कसं आहे? चला आता ज्यूस पेतो आणि आम्ही जातो पुढे.
तर दवाखान्यात आलोय आम्ही आणि इथं पोचलो. पोचल्या पोचल्या बघितलं तर डॉक्टर गेले जेवायला. आता जवळजवळ मला वाटतं तासभर डॉक्टर येणार नाहीत. मला लागलं तर आपल्या मनात जे आहे ती शेअर करूया. भरपूर कमेंट येते त्या की आपण मैदान ही मैदान खेळत नाही, नुसतं फेरं टाकते ती, नुसतं व्यायाम घेते ती. कसं आहे, जे कमेंट करते ते पहिल्यापासून व्हिडिओ बघते का आपलं बघत नाही. आणि जे आपली फॅमिली पहिल्यापासून व्हिडिओ बघते त्या सगळी हिस्ट्री माहिती आहे आपण काय चाललंय आपलं.
बघत नाही.
आता फेरं टाकतोय म्हणजे आता ह्यो लारा नवीन आलाय, लाराला पहिल्यांदा कळायला पाहिजे आपल्या भागात कसं आहे वगैरे.
कारण लारा आहे घाटात पळणारा, त्याला आपल्या इकडचं कळत नाही अजून.
आणि लाराला आता शिकवायला लागलो. रायबाला म्हणशीला तर रायबा उघड गेलं, रायबा पाळणार दुसऱ्यात जास्त मैदान, थोडीफार मैदानं त्या मोडासाठी आदतमध्ये पळत. आता 2-3 मैदानात पळला आदतमध्ये तो. बाजीच्या म्हणशीला बाजी काय करतोय सगळ्याच माहिती आहे.
माहिती आहे.
बाजी आता 70% सगळा पळायला लागला, 30% राहिला. अजून 2-3 फेरं देणार बाजीला आणि मग मैदानात काढणार. डॉक्टर बोलले म्हणजे आम्ही पण असं म्हणतो की मैदानात काढले तो स्पीड कमी लावणार पहिल्यांदा, कारण उलटी न टाकते त्या डोसक्यात बसेपर्यंत त्याला उलटी न टाकूनच पळवायचं. बाजी काय लवकरच दिसेल मैदानात. आणि ब्रह्मा आणि बाबऱ्या आपल्याला द्यायचं आहे बघा खरंच कोण पार्टी असली तर, कारण की गिरायक येतंय तर आपल्या बजेटमध्ये बसत नाही म्हणून आम्ही ठेवलंय. ब्रह्माला पण भरपूर गिरायक आलंय, खरं बजेटमध्ये जरा हे होतंय.
जर आम्हाला पाहिजे असं म्हणजे एवढं आणल्यासारखं इथनं तिथनं थोडं.
आणि ही दोन्ही पण पळती तर पळती, दोन्ही दोन खांदे आहेत, उजवी डावी, पब्लिक कंड आपलं बिना पब्लिकचं
आणि शिस्त.
मोकळ्या पाठीवर आहे, काय म्हणते उघड्या वगैरे सगळं.
आणि शिस्तीची पण आहेत की फाटी चाकुरी धरूनच जाणार.
हा, आणि ब्रह्माचं म्हणशीला ब्रह्मा दुसऱ्या फेराला एवढं स्पीड लावतो की बोलायचं काम नाही. उजवी टाका डावी टाका काय करायचं. बाबऱ्याचं म्हणशीला बाबऱ्याला आता दुसरा झालाय, दुसरा उन्ही 15 दिवस होतील. आणि जो बाबऱ्या पण उजवी डावी पट्ट टाका. फक्त आम्ही काय घेतली कारण आम्हाला लोड यायला लागला ते कामात.
लोडाचं आणि भाऊजीसनी माहित आहे, लोडच्या येऊन नियोजन करणं खूप अवघड होतं. एवढ्या एवढ्या पाच पाच नंदी
लय अवघड आहे.
हा, म्हणून ही दोन द्यायचे, कारण की लोड जरा कमी करायचा आपल्याला.
सुखाचं नाहीच.
मला लक्ष द्यायचं आता जास्त करून यायचो आपल्या रायबावर.
रायबाकडं. आणि विषय काय झालता की आम्ही आता ही दोन कमी करून पुढच्या सीझनला आम्ही घेणार होतो नंदी, पण अचानक आता लारा आपल्याला दादांनी त्या दिलाय, तर म्हणजे नकोच म्हणलेलं.
होय.
म्हणजे आमचं काय आता नव्हतं असं की बाबा लारा घ्यायचाच आहे आणि कुठला पण नंदी घ्यायचा आहे. आम्ही जरा थांबणार होतो, जरा नियोजनात आणणार, तेवढा पावसाळा जाऊन देणार होतो आणि मग आम्ही दुसरा नंदी घेणार होतो.
एक आपल्याला बिझनेस पण टाकायचा आहे
त्याचं पण आहे.
त्याला वेळ द्यायला लागतो, रानात बी लक्ष द्यायला लागतो.
आणि रानात पण जरा लक्ष द्यायला लागते, म्हणून हे दोन नंदी आपल्याला कमी करायचा. बाकी नंदीमध्ये काही फॉल्ट नाही, कारण व्हिडिओ सगळी बघते तीच.
हो,
होय.
म्हणजे असं पाहायला चांगला आहे.
अहो पण आपण फसवायचा विषयच नाही, कारण काय आपण सोशल मीडियावर आहे.
मग बघा, कोण गिरायक असलं तर मला फोन करा, कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याचा इंस्टाला मेसेज करा, इंस्टाला नंबर पाठवा, मी बोलतो तुमच्याबरोबर.
कोणता?
आणि काय काय आणि अशा कमेंट येते त्या नुसते व्हिडिओ पुरतं कंटेंट टाकते ती, ती करते ती करते ती. आता ही जी नवीन आली का नाही, त्याची काहीच माहीत नाही विषय. आपला व्हिडिओ पहिल्यापासून कसा आहे, आपण काय दाखवतोय. तर काय काय काल एक दादा होता, त्याचं नाव त्यानं टाकलेलं, मी कायम सगळ्यांच्या बरोबर आवाजावर बोलतो, ह्याच्याबरोबर आरोप बोलणार आहे. त्यानं तो लय बोलत होता काल. काय मी काय त्याला आपल्या याला युट्यूबला म्हणजे आपल्या कमेंट आपल्याला कमेंट करत होता, काय काय बोलत होता लय, त्याला हाईड केला मी.
कुठं कुठं? आपल्या कमेंट बॉक्समध्ये.
एकच म्हणायचं आहे, तुला व्हिडिओ बघ म्हणून कोण तुझ्या मागं लागलेलं नाही, तू व्हिडिओ बघू नकोस, स्किप कर.
होय, काय
तुला चुकून जर व्हिडिओ आला त्यात तर video पुढे टाकाल.
तर आमचं not इंटरेस्टेड कर चॅनेल.
हा,
काय मी काही एक पण नाही कमेंट वाचली, कारण मी काल दिवस माझा कामात गेला.
नाही ते मी हाईड केली ती परत. म्हटलं आपण सोशल मीडियावर असल्यामुळे आपण कमेंटला उत्तर,
आणि एक विषय असा होतो की असल्यांना आपली फॅमिली असलं घाण उत्तर देईल, आम्ही ते पण आमच्या डोक्यात असतं की बाबा
म्हणून आम्ही लगेच कमेंट हाईड करून टाकतो ते का. एक ते आपण सोशल मीडियावर आहे, सोशल मीडियावर कसं असते अमोल, जर आता तुम्हाला कमेंट घाण केली, मी तुला बोलू शकत नाही, कारण मी तुला घाण बोलू शकत नाही.
अरे पण तुला बघ म्हटलंय म्हणावं, काय बोला थोडं का व्हिडिओ बघ.
त्यानं काय शिवी वगैरे दिलेलं नाही, तर तो बोललोय, तो बोलत होता याला काय घेणं देणं आता, म्हणजे याला काय म्हणजे असे काय कळतंय, नुसती पाळली ती कंटिन्यू टाकते ती, फेरत देतोय, हेच करतोय तेच करतोय.
म्हणजे काय अर्थ काय होता बोलण्याचा की.
तू बघू नकोस म्हणावं.
याला कुठं माहिती आहे बाबा, एक नंदी पाळ नुसता, जर पाळला नसला तर
शिर्डी पाळायला माहीत नसते असली बोलती ती. एक पाळून बोलायचं, एक पाळ माझ्या कोण आहे बोलतोय त्याला मला एक पाळ आणि सांभाळून दाख.
एक पाळ नुसता म्हणजे कळलं तुला काय विषय. आणि
जर पाच पाच म्हणाले जाऊ जाऊ.
आणि सोशल मीडियावर असल्यामुळं वाटतं त्याने जरा मवाळ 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 पण आहे, गोड पण आहे, कडू पण आहे, फक्त एवढं सांगायचं आपल्याला.
<laughs>
होय, काय बघू नका, नाही सक्ती नाही.
होय, सक्ती नाही आमची, बघणारी चांगली फॅमिली आम्हाला बास आहे.
आता एवढ्या मला ते 1.5-2-3 वर्ष झाली होती चॅनलला, पहिल्यांदा ते बोलली आपण, आणि सगळ्या कमेंट चांगल्या आहेत.
होय,
चांगले
तो जरा उतुमात काल करत होता.
सगळ्या कमेंट आपल्या वाचतात भाऊजी, तुम्ही पण सगळ्या कमेंट वाचता, कधीच नाही.
वाचलं चांगलं.
आणि
नाही नाही, त्यानं शिवी बिवी काय दिल्या नाही रे, त्याला भाषा वेगळी वापरून पाहिजे.
तुला काय बघ म्हणले काय?
ते त्याला ते ह्याच व्हिडिओ सांगायचा आहे, तुला कोण व्हिडिओ बघ म्हटलेला नाही, काय नाही, ते आपला पुढे टाकायला आला तर.
कसं असतंय, जिथं दादा म्हणायला येतं तिथं बाबा म्हणायला पण येतं.
होय, तर आपण काय जर चुकून थोडा गाण शब्द केला असेल तर दुसऱ्या फॅमिलीला म्हणते, आपली जी फॅमिली आहे त्यांचं मनापासून माफी मागतो.
होय, आपल्या फॅमिली म्हणजे आपली युट्यूब फॅमिली जवळचे जे बोलले दादा फक्त त्यांच्यासाठी. मला हा विषय काहीच माहित, त्यांनी डायरेक्ट आता व्हिडिओ चालू केले.
नाही, ते बोलायचं होतं कारण की कसं आहे, आपण जे असेल ते रिअल दाखवू. बरं कंटेंट भले नसला तरी पण आपल्या फॅमिलीला दररोज व्हिडिओ बघायला सवय, काय ना काय आपण रायबा बाजी ते कमेंट करते ते आम्हाला रायबा बाजी दाखवा
हो, आणि आपण म्हणलो सुद्धा कधी कधी आज व्हिडिओ दाखवाय काय नाही, तर आपली फॅमिली काय म्हणते, राहू दे आम्हाला नुसतं रायबा बाजी दाखवा बास आहे.
हे विषय आहे. आता काल P3 live वर बघितलं सगळ्या सासू सासू ही आपली अशी फॅमिली आहे, जर आपण पण नाही त्या मैदानात का नाही, कारण आपली वस्तू अजून त्या बापत तयार झालेली नाही म्हणून आम्ही जात नाही.
एवढी प्रेम करतात. हो,
मग तिथं हा
आणि आपली पायरी ओळखून हांतरून बघून पायी पसरणे असतं. उगाच आपलं उठसूट कुठलं मैदान चांगलं आहे म्हणून जाऊन उभं राहायचं असतंय का?
लवकरच एवढा सीझन बेटर वाज करायचा, पुढल्या सीझनला वैतागणार आहे मैदान करून करून, खरं सांगतो. कारण की ह्यो सीझन आमचा ह्याच्यातच जाणार नुसता अभ्यास.
होय, शिकण्यात. आणि असं तसं आम्ही आमचं आम्हाला सांगतोय जवळच्यांना पण की बाबा येऊन वेळच किती झाले, 8 महिने साधं झालेले नाहीत व्यवस्थित. आम्ही बाजी घेतल्यापासून आम्हाला नाद लागला एवढा.
आता साधा सोपा विषय रायबाचा व्यायाम घेतोय, मला वाटतं 2 महिने झाले कंटिन्यू दिन चुकून रायबा किती बरोबर स्पीडमध्ये कसा पोहतोय.
होय, चांगलं नंदी करूनच मैदानात काढणार आहे. काही शेवटी पैसे कुठल्या झाडाला लागलेले नाहीत.
आणि हा पण विषय दुसरा आणि विषय कुठला, जर समजा आपण काढलेच नंदी गटाला मार खातोच आणि फरकाने मार खाल्ला तर, म्हणून म्हणतोय जरा संयम मध्ये, आणि या क्षेत्रात संयम महत्वाचा आहे, लय संयम. हेच आपल्याला शेअर करायचं होतं, त्याला आवाज बसला त्यामुळे आवाज आला का नाही कोणास व्हिडिओ व्यवस्थित.
चालतंय, पण आम्ही आम्हाला जास्त आमचं जे आहे ते आहे रिअल आहे. आणि जे ज्यांना बघायला आवडते त्यांच्यासाठी आहे, ज्यांना आवडत नाही त्यांनी व्हिडिओ आमचे स्किप करा.
हो
Not interested आहे तर डॉटवर 4 तिथं जावा, not interested करा आणि पुढे जावा. चला चला.
चला. आणि या आपली जी रिअल फॅमिली आहे त्यांच्यासाठी नाही, आणि या फॅमिली ओळखतात लगेच.
हो, आपली फॅमिली एका दादांनी कमेंट केल्या, म्हणजे मी एक कमेंट बघितली की नुसतंच फेरत येत बसते ती मैदानात नाही, तर दुसऱ्या दादांनी त्याच कमेंट काय केलं, तुझा वेळ इथं घालवू नको, तुझा पुढं.
अहो जे पहिल्यापासून व्हिडिओ बघते ना, जी फॅमिली पहिल्यापासून त्यातनी माहिती आहे की काय आहे, म्हणजे का आता एसन टाकल्या का का टाकली की रायबाला जखम झाली होती म्हणून एसन तो एका दुसऱ्या त्यांच्या कमेंट सारख्या इसनीच बदलते ते असलं काय अरे काय बाबा नक्की तुम्हाला म्हणून पहिल्यापासून जी व्हिडिओ बघते त्याच माहिती आहे नक्की काय एसन बदलले.
ती आपल्या बरं अटॅच आहे ना, त्यांना माहित आहे. 2 महिन्याला.
आम्ही लाराची बदलले, लाराची एसन नाही झाले कचले नाका म्हणजे ते एसन बदलले, ती नाशिक एसन आपली तर चालत नाही मुळात, ती एसन बदलली बा राय बा ती भाजीची बदलली, भाजी एसन होती बारीक, भाजी लागला मस्ती करायची, ती एसन जर तुटली तर उराव कोणाचं बसणार म्हणून भाजी एसन टाकली मुठ्ठी. तर माझी पाईप होती ती भाजत होती उन्हा उन्हा म्हणून पाईप होती ती काढली, काळी जाड घातली नाही लोक बाबऱ्याची एसन तिनं चापलून चापलून पाक चिंध्याच केल्या तोंडाचं, म्हणून ती एसन टाकली.
हो
त्याविषयी आम्हाला पण म्हणजे असं एसन सारख्या बदलून बदलून आम्हाला पण नको वाटते, आम्हाला माहिती आहे एसन बदलली चाका मुक्ती वगैरे, तर आता लूज ठेवले सगळ्या एसन. चल
चालतंय, चला असू दे. आपली चांगली फॅमिली तिकडे जाऊ लक्ष द्यायला, इकडे कशाला.
नाही
लक्ष देत नाही.
हा
येत नाही लक्ष्मी, फक्त जे होता तो जरा लय चला विषय कट.
चला. <laughs> चला, चालतंय, चला. आम्ही आता कोल्हापूरमध्ये आहे, इथनं व्हिडिओ सोडायला लागलोय. तर आता अशा कमेंट येतील की कोल्हापूरमध्ये येऊन आम्हाला सांगितलं नाही. तर अचानक सगळं आमचं असतंय, काय सांगू तुम्हाला, एकदम म्हणजे उठलो, वेळ होता, तर चला.
अचानक झालं. आम्ही आहे कोल्हापूरमध्ये 5-6 वाजेपर्यंत तरी असणार, 5-6 वाजेपर्यंत.
पण काय तोवर आता काय तोवर आपला व्हिडिओ आपण घरात असणार.
व्हिडिओ आत्ता सोडायचा लगेच.
हा, चालतंय, चला. इथं 5G network आहे का?
आहे का?
इथं आता तुम्ही बंद केले नेटवर्क. चालतंय, चला, बघू काय असेल ते असेल.